नमस्कार मित्रांनो, जय MAHARASHTRA. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बिग ब्रेकिंग न्यूज समोर येत आहेत थेट महाराष्ट्राच्या राजकारणातून. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, जनतेचा कौल फडणवीसपेक्षा उद्धव ठाकरेंकडे जास्त. संपूर्ण प्रकरण काय घडलेलं आहे आपण पाहूया. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, सातत्याने जनता जनार्दन असते हे निवडणुकीच्या निकालावरून कळून चुकले. तर भाजप पक्ष देशातील सर्वात मोठा पक्ष आहे, मात्र भाजपला महाराष्ट्रात दारुण पराभव झालेला आहे हे देखील तेवढे सत्य. मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा आलो, मात्र दोन पक्षांना फोडून आलो असं फडणवीस म्हणायचे, पण फडणवीसांचा स्वतः सुपडा साफ झालेला आहे हे देखील तेवढे सत्य आहे. महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा देखील समोर आलेला आहे. दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे शपथ घेतील हे शरद पवारांचे वाक्य आहेत. मित्रांनो, उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे दोन हजार चोवीसमध्ये जर मुख्यमंत्री झाले तर विकास करेल का? कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय MAHARASHTRA.